धाराशिवकरांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे अनेक वर्षांपासून अगदी दोन हजार एकोणीसपासनं या विषयासाठी आपण प्रयत्न करत होतो टेक्निकल टेक्सटाइल पार्क कौडगावला त्याला आता प्रत्यक्षात सुरुवात होणाऱ्या कामाला एम आय डी सीने एकतर निर्णय घेतला होता की ते स्वतः टेक्निकल टेक्सटाइल पार्क करतील आणि आपल्याला कल्पना आहे की साधारण शंभर सव्वाशे कोटीचा आराखडा त्यांनी तयार केला होता त्यापैकी आता जो महत्त्वाचा रस्ता आहे त्यासाठी साधारण सोळा कोटी आणि अनुषंगिक बाबींसाठी आठ एक कोटी असं चोवीस कोटी मंजूर झालेत निविदा देखील आज काढण्यात येत आहे त्यामुळे कौडगावला टेक्निकल टेक्स्टाईल पार्क करून दहा हजार मुलांना मुलींना रोजगार उपलब्ध करून देण्याचं आपलं जे स्वप्न आहे ते साकार होण्याचं एक महत्वाचं पाऊल हे आता आज पडलेलं आहे आणि सक्षमपणे आता आपल्याला पुढे जाता येईल कारण मूलभूत सुविधा ज्या आहेत त्याचं काम आता लवकरच सुरू होणार पंधराशे एकरवरती आपली कौडगावची एमआयडीसी इंडस्ट्रीयल एरियाची पार्क आहे तिथे एम आय डी सी स्वत टेक्निकल टेक्स्टाईल पार्क उभी करणार आहे देशातली पहिली डेडिकेटेड टेक्निकल टेक्स्टाईल पार्क असेल आणि किमान दहा हजार मुलांना मुलींना तिथे रोजगार उपलब्ध करून देण्याचं आपलं उद्दिष्ट आहे अनेक कंपन्यांबरोबर चर्चा झालेली आहे आणि आपल्याला माहिती असेल की टेक्निकल टेक्स्टाईल्सना प्रचंड वाव आहे आज आपण खूप मोठ्या प्रमाणात टेक्निकल टेक्स्टाईल्स निर्यात करतो आयात करत असलेल्या मटेरियलच्या बाबतीत सुद्धा खूप मोठी संख्या आहे दोन्ही गोष्टींचा जर विचार केला तर आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात निर्मिती करणं शक्य आहे टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचा आणि टेक्निकल टेक्स्टाईल्स म्हणजे काय तर अगदी डिफेन्समध्ये मिलिटरीमध्ये त्याचा वापर आहे कृषीमध्ये आपलं मल्चिंग पेपर असेल किंवा तलावाला वापरणारा जो अस्त्रीकरणाचा प्लास्टिक आहे ते असेल अगदी रस्त्यावरती सुद्धा हे वेगळ्या पद्धतीचं टेक्निकल टेक्स्टाईल वापरलं जातं स्पोर्ट्सवेअरमध्ये वापरलं जातं थोडक्यात टेक्निकल टेक्स्टाईल हे फ्युचरचं भविष्याचं कापड आहे आणि तांत्रिक कापड निर्मिती म्हणजे त्याला विशिष्ट काही क्वालिटीज असतात ज्याच्यामुळे ते वापरता येतं मग बुलेटप्रूफ कागद बुलेटप्रूफ कपडे बनवण्याच्या अनुषंगाने हे वापरता येऊ शकतं त्याचप्रमाणे फायर रिटार्डंट कपडे म्हणजे चुकून पेट घेतला तरी फार आग लागणार नाही अशा प्रकारचे फायर रिटार्डंट कपडे आणि वेगवेगळ्या वेग विषयाच्या माध्यमातनं या टेक्निकल टेक्स्टाईल्सना प्रचंड वाव आहे दोन हजार एकोणीसमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाजनादेश यात्रेच्या दरम्यान धाराशिवला आल्यानंतर टेक्निकल टेक्स्टाईल पार्क अनाऊन्स केली होती के पी एम जी नावाची जी, जी मल्टीनॅशनल फर्म आहे त्याच्या माध्यमातनं काम जे आहे ते सुरू करण्यात आलं होतं डी पी आर बनवण्याचं डी पी आर बनलं आणि डी पी आर बनवल्यानंतर मग साधारण त्याच्यावरती प्रक्रिया आता सुरू होती इतर प्रशासकीय बाबी मान्यता घेण्याची ठाकरे सरकारच्या काळात हे सगळं थांबलं होतं परंतु आपलं सरकार आल्यानंतर ही कामं जी आहेत ती ताकदीने सुरू झाली निधी आता उपलब्ध झाला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये दीड हजार एकरवरती ही टेक्निकल टेक्स्टाईल पार्क येणार आहे त्यामुळे ही महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्यापर्यंत मला पोचवायची होती मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे आपल्या भागाचा चेहरा मोहरा आर्थिक चेहरा मोहरा बदलण्यासाठी टेक्निकल टेक्स्टाईल पार्क खूप उपयोगाचं ठरणार आहे आणि याचबरोबरीने हरियाणाचा विजय भारतीय जनता पार्टीवरती हरियाणामधल्या जनतेने परत एकदा विश्वास टाकला पूर्ण विश्वास टाकला हॅट्रिक बी जे पीला मिळाली त्याबद्दल देखील खूप मोठा आनंदोत्सव आम्ही साजरा केला आपलंही त्याबद्दल अभिनंदन आणि येणाऱ्या निवडणुकीत महायुती सरकार खूप ताकदीने आपण निवडून द्यावं आणि आम्हाला काम करण्याची अजून ताकदीने व्यापक हो सकारात्मक काम करण्याची संधी द्यावी ही देखील अपेक्षा मी आपल्याकडे व्यक्त करतो धन्यवाद कल्ली ते दिल्लीतील दिल्ली दिल राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा